Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सरीवर सरी आनंद सरी, उजनीत येणार 20,000 क्युसेक वेगाने पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
कोकण आणि विदर्भातील महापूर पाहून तसेच शेजारच्या राज्यातील अलमट्टी धरण तुडुंब भरल्याचे पाहून उजनी धरण कधी भरणार याची चिंता सोलापूरकरांना लागली होती. मात्र आता आनंद सरी बरसू लागले आहेत. भीमा खोऱ्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणात 8,600 क्युसेक एवढ्या वेगाने पाणी येत असून धरणातील पाणी पातळी वजा 20% एवढी आहे. आज रात्रीपासून किंवा उद्यापासून उजनी धरणात तब्बल 20,000 क्युसेक एवढ्या वेगाने दौंडमधून पाणी येणार आहे. त्यामुळे जुलै अखेरपर्यंत उजनी धरण प्लसमध्ये येईल. उजनी धरणामध्ये 123 TMC एवढे पाणी साठवता येते, तर सध्या धरणात अवघे 52 TMC एवढे पाणी आहे. त्यामुळे आणखी 71 TMC एवढे पाणी उजनी धरणात आल्यास धरण 111% भरणार आहे. त्यामुळे उजनी धरण भरावे हीच सर्वांची अपेक्षा आहे. आणि विशेष म्हणजे आज सकाळपासूनच Solapur शहरात देखील रिमझिम पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे सर्वत्र आल्हाददायक असे वातावरण निर्माण झाले आहे. सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिरात 25 सप्टेंबरपासून श्री रामजन्मभूमी ट्रस्टचे कोषाध्यक्ष श्री गोविंदगिरी महाराज छत्रपती शिवरायांच्या कथा सांगणार. सांगोला पोलीस ठाण्याचे हवालदार सोमनाथ माने व अक्षय पवार या खासगी व्यक्तीविरोधात अँटी करप्शन प्रकरणी गुन्हा दाखल. Solapur जिल्ह्यातील ज्या शाळा शिक्षकांना समायोजित करून घेणार नाहीत त्या शाळांचे अनुदान रोखण्याचा शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिला इशारा. Solapur झेडपीच्या पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंता पदाची सूत्रे संजय धनशेट्टी यांनी स्वीकारली. विधानसभा मतदार याद्या 25 जुलै रोजी प्रसिद्ध होणार. 19 ऑगस्टपर्यंत मतदार यादीवर घेता येणार हरकती.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur.
गिफ्ट वाउचर्स, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
अन्न पाणी बंद केल्याने अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली. शरद पवार मुख्यमंत्र्यांना मराठा आरक्षणासंदर्भात भेटले की साखर कारखान्यांना कर्ज देण्यासंदर्भात भेटले हे गुलदस्त्यात. मात्र माध्यमांशी बोलताना पवार म्हणाले, मराठा ओबीसींना शासनाने विश्वासात घ्यावे. मुंबईत गेल्या 24 तासात झाला 200 मिलीमीटर इतका विक्रमी पाऊस. सोलापुरात मंगळवारी पहाटेपासूनच रिमझिम पाऊस. विदर्भ आणि कोकण महापुरात, मराठवाडा तसेच पश्चिम Maharashtra त पावसाचे झाले पुनरागमन. आज देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प मांडला. 2030 पर्यंत 78 लाख नव्या नोकऱ्या निर्माण करण्याचे केंद्रासमोर आव्हान. हमीभाव तसेच विविध मागण्यांसाठी संयुक्त किसान मोर्चा 15 ऑगस्ट रोजी देशभर ट्रॅक्टर मोर्चा काढणार आणि 1 ऑगस्ट रोजी भाजपचे पुतळे जाळून निषेध नोंदवणार. काल दिवसभर सुनावणी झाल्यानंतर आज पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात नीट परीक्षेवर सुनावणी. बिहारला विशेष दर्जा देता येणार नाही, केंद्र सरकारने मांडली स्पष्ट भूमिका. Solapur जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांची उद्या सायंकाळी विवेक घळसाशी हुतात्मा स्मृती मंदिरात घेणार मुलाखत.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
आडम मास्तर यांनी Solapur शहर मध्यची जागा घेण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटण्याचे वर्तुळ केले पूर्ण. काल भेटले उद्धव ठाकरेंना. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार Solapur जिल्ह्यातील शाळांमध्ये 28 जुलैपर्यंत दररोज विविध शैक्षणिक उपक्रम राबवले जाणार. सोलापुरातील मरियाई तसेच लक्ष्मी पूर्व भागातील पोशम्मा देवी उत्सवाला प्रारंभ. बिबट्याच्या शोधासाठी दक्षिण सोलापुरातील सोरेगाव, भाटेवाडी, नंदूर शिवारात थर्मल सेन्सर ड्रोनद्वारे शोध सुरू. बिबट्याचे ठसे नाहीत, मात्र नागरिकांमध्ये घबराहट.
ससून रुग्णालयातील आणखी एक धक्कादायक प्रकार उघडकीस. डॉक्टर बेवारस रुग्णांना रात्री निर्जन स्थळी फेकत असल्याची घटना उघडकीस.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
मनोज जरांगेंची शुगर डाऊन झाल्याने तब्येत खालावली. उपोषणस्थळी डॉक्टरांच्या पथकाने केली तपासणी. विजयकुमार गावितांच्या लेकीविरोधात नंदुरबार जिल्हा परिषदेत अविश्वास ठराव. मनमानी कारभार केल्यामुळे अडचणीत येणार. तस्करीच्या विरोधात प्रसिद्ध गायक राहत फतेह अली खान यांना दुबई विमानतळावर अटक. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मी पहिली लाभार्थी, लवकरच मंत्रीपदही मिळून जाईल, समर्थकांच्या प्रश्नावर भावना गवळींचे उत्तर. मुसळधार पावसाचा शिवाजी विद्यापीठाला फटका. सांगली, कोल्हापूरसह साताऱ्यातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा स्थगित.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.